नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे विस्मृतीत चाललेली एक रेसिपी घडसकाय. ही पिकलेल्या वांग्यापासून केली जाते. पिकलेली वांगी मार्चपासून मिळू लागतात आणि त्याच्या गरापासून केलेली ही आमटी चवीला खूप छान लागते. भाकरी, भात, पुरी यासोबत आपण खाऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहू.
आज आपण पाहणार आहे पिवळ्या वांगीची भाजी, त्याला घडसकाय म्हणतात. ही भाजी खूपच छान लागते आणि जेव्हा हे पिकलेलं वांगी असते त्याची चव अफलातून लागत असते आणि ही भाजी एकदा तरी सीझनला करून बघायलाच हवी. आपण पाहूया घडसकाय. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. पिवळ्या वांगीची चव लागली पाहिजे म्हणून वांगी एक अख्खं घ्यायचं आणि 1 टेबलस्पून मी हरभरा डाळ घेतले, 1 टेबलस्पून तूर डाळ, मूठभर शेंगदाणे, तेल, हळद आणि लसूण आणि अख्खी वांगी पिकलेली. याच्या बारीक फोडी करायचं आणि फोडी केल्यानंतर एका कुकरच्या भांड्यामध्ये फोडी करून घेतलेलं वांगी, ही वांगी लगेच घ्यायचं नाहीतर काळं पडत राहते वांगी. त्यानंतर भिजवलेलं हरभरा डाळ, लसूण, हळद, भिजवलेलं तूर डाळ. तूर डाळ थोडा वेळच भिजून ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं. शेंगदाणे आणि पाणी घालायचं बुडेल इतपत आणि त्यानंतर ते छान शिजण्यासाठी थोडंसं तेल आणि कुकरला 4 शिट्या करून घ्यायच्या. घडसकाय करण्यासाठी लागणारे इतर साहित्य, वांगी, डाळ आणि शेंगदाणे शिजवून घेतलेलं आहे, छान आता शिजलेलं आहे, ते घोटून घ्यायचं. फोडणीसाठी तेल, उडीद डाळ एक अर्धा चमचा, सांबर मसाला एक अर्धा चमचा, तिखट घरचं तिखट आहे, ह्याची चव फार छान येते, मीठ, गूळ, चिंच, हिंगपूड, हळद, मिरची. त्यानंतर फोडणीसाठी लसूण, कढीपत्ता, मोहरी, तीळ आणि जिरे आणि धणं जिरे पूड. आता आपण घडसकाय करून करायचे. एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापवायला ठेवायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी, तीळ आणि जिरे टाकायचं. गॅस थोडासा बारीक करायचा. मोहरी, तीळ तडतडू लागलं की लसूण आणि कढीपत्ता.
छानसं परतून घ्यायचं. हिंग पूड अर्धा चमचा, खमंग चव येते. एक सुकलेली मिरची छानसं परतून घ्यायचं. त्यामध्ये उडीद डाळ एक अर्धा चमचा, छानसं भुरं होऊपर्यंत परतून घ्यायचं. ते दाताखाली आलं की छान लागतं. तर या स्टेजला आपण छानसं डाळ परतलं गेल्यानंतर हळद घालायचं. फोडणी छान बसली की त्यामध्ये हे शिजवलेलं वांगी घालायचं. गॅस मोठा करायचा. त्यामध्ये धनजिरे पूड, सांबर मसाला आणि चवीनुसार तिखट. हे घरचं तिखट आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चव फारच छान येते, तुम्ही करून बघू शकता. गुळाचा एक छोटासा खडा, चवीनुसार मीठ आणि चिंच छानसं हलवून घ्यायचं. त्यामध्ये गरजेनुसार पाणी वाढवायचं. मंद आचेवरती झाकण लावून एक वाफ काढायची. अशा सोप्या साध्या रेसिपीज मी Shidoriमधून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंद आचेवरती शिजल्यानंतर झाकण काढून पाहायचं. वाव, मस्त वास खूप छान येतोय. भाजी छान शिजली आहे. या पिवळ्या वांगीची भाजी सीझनला एकदा तरी करून बघायलाच हवी. तुम्ही करून बघा, त्याच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. Thank you.